पुण्यवान नाही देवा चालतो तरी पण, पुण्यवान नाही देवा चालतो तरी पण, संताची संगत मला लागली वारीत, संताची संगत मला लागली वारीत. किती छान ही दिसते विठ्ठलाची वारी, किती छान ही दिसते विठ्ठलाची वारी. चालतो तरी पण मी पायी पायी, चालतो तरी पण मी पायी पायी, पुण्यवान नाही देवा चालतो तरी पण, पुण्यवान नाही देवा चालतो तरी पण, संताची संगत लागली वारी, संताची संगत लागली वारी. पुण्यवान नाही देवा तरी चालतो वारीत.